ज्यांना तुरुंगात टाकायला निघाले. एक एकाची राजकीय महत्वाकांक्षा, एक एकाची राजकीय महत्वाकांक्षा बघा किती राक्षसी आहे. एक एकाची महत्वाकांक्षा बघा किती राक्षसी आहे. ज्यांना तुरुंगात टाकायला निघाले त्यांनाच उमेदवारीची बक्षिसी आहे. ज्यांना तुरुंगात टाकायला निघाले त्यांनाच उमेदवारीची बक्षिसी आहे. जणू पक्षात पडले आणि पवित्र झाले, पापाबरोबर पुण्यालाही फाटा आहे. ज्यांना तुरुंगात टाकायला निघाले त्यांनाच थेट सत्तेत वाटा आहे. ज्यांना तुरुंगात टाकायला निघाले त्यांनाच आता थेट सत्तेत वाटा आहे. काळ्या कारनाम्यावर काढलेल्या व्हाईट पेपरचीही आता रद्दी आहे. काळ्या कारनाम्यावर काढलेल्या व्हाईट पेपरचीही आता रद्दी आहे. ज्यांना तुरुंगात टाकायला निघाले त्यांचीच आता राजकीय सद्दी आहे. ज्यांना तुरुंगात टाकायला निघाले त्यांचीच आता राजकीय सद्दी आहे. त्यांचीच आता राजकीय सद्दी आहे.
Suryakanti, Suryakanti.